कि की ह्याला पोरकटपणा म्हणतात मराठीमध्ये पाण्याला फार खळखळाट असतो आदित्य ठाकरेंना एकतर माहिती नसतं की महाराष्ट्रातली परिस्थिती काय महाराष्ट्रामध्ये दारिद्र्यशे खालची आणि मागासवर्गीय विद्यार्थी सोडून कोणालाही ड्रेस दिले जात नव्हते सगळ्या विद्यार्थ्यांना ड्रेस द्यायला मी सुरुवात केली सगळ्या विद्यार्थ्यांना शूज आणि सॉक्स द्यायला मी सुरुवात केली त्यांचं पुस्तकाचा बोजा कमी व्हावा म्हणून त्यांना वा वयांची पानं असलेली पुस्तकं द्यायला सुरुवात केली ज्याच्यामुळे साठ टक्के बौजा कमी झाला आता हे सगळं करत असताना ज्याला तुम्ही नवीन प्रयोग करता कुठेतरी त्याच्यामध्ये त्रुटी राहणार एक गोष्ट निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजे की महाराष्ट्रामध्ये पॉलिएस्टरचे कपडे दिले जात होते विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या अंगावर पुरळ येत होता आणि आज सुद्धा आम्ही पूर्वीचे आता आम्ही चांगले कॉटन मिश्रित कपडे देत होतो ते सोडल्यानंतर आजसुद्धा पॉलिएस्टरचे कपडे काही शाळांमधून दिले जातात अशा तक्रारी दादा भुसेसाहेबांकडे माझ्या उपस्थितीमध्ये आलेल्या होत्या आणि त्यांनी त्याची ते चौकशी करायचे आदेश दिलेले होते त्याच्यामागचा उद्देश काय होता की चांगल्या दर्जाचा कपडा जो सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एजन्सीने प्रत्येक त्याच्या मॅन्युफॅक्चरिंग स्टेजला टेस्ट केला पाहिजे आणि नंतर महारा मा महिला आर्थिक विकास महामंडळाने त्याचे ड्रेसेस शिवून दिले पाहिजेत अर्थात महिला आर्थिक विकास मंडळांचं एवढं मकाम कधीच केलेलं नव्हतं ज्यावेळेला नव्याने ते हे केलं आता त्यांची सगळी मशिनरी बसली जिल्हा परिषदेच्या बचत गटांनी ड्रेसेस शिवायला सुरुवात केले त्याच्यानंतर ती स्कीम बंद पडली कारण तत्कालीन कोण सेक्रेटरी होते त्यांनी चुकीचा रिपोर्ट दिला असेल परंतु ही एक आदर्श स्कीम होती आणि ह्याचं टेंडर निघालं ते टेंडर जवळजवळ आठ की नऊ कोटी रुपये कमीला आलेलं होतं अहो दिवसरात्र नगर महापालिकेच्या पैशावर जगता तुम्ही आणि जी लोकं माझे त्यांना जाहीर आव्हान आहे मी अडीच वर्ष मुंबईचा पालकमंत्री होतो तुमचा मुंबईवर सत्ता आहे ना तुमची एका कॉन्ट्रॅक्टरकडून एक, एक रुपया घेतलेला दाखवा कोणाबद्दल बोलता कोणाच्या विरुद्ध घोषणा बोलता मी फक्त उद्धवसाहेबांच्या बरोबर असलेल्या आद्रापोटी आजपर्यंत तुमच्याबरोबर बोललेलो नाही आहे पण ज्या दिवशी बोलायला सुरुवात करेन त्यावेळेला तुम्हाला खरोखर पश्चाताप होईल की एका चांगल्या माणसाच्या अंगावर गेलो आणि आज मी आयुष्यभर पस्तावलो असं म्हणायची तुमची पाळी येईल कारण मी काय असा विनाकारण कोणाविरुद्ध बोलणारा ना मनुष्य नाही मला प्रत्येक गोष्ट माहीत असते परंतु आदरापोटी कुटुंबाच्या आदरापोटी आम्ही जपून बोलत असतो आणि ती महाराष्ट्राची संस्कृती आहे असल्या फालतू घोषणा मी तिथल्याही तर तुम्हाला उत्तर देऊ शकलो असतो पण तुमच्या घराण्याचा कमीपणा झाला असता म्हणून मी काय बोललो नाही मी शांतपणे तुम्ही आता बोलला म्हणून मी उत्तर देतं नाहीतर मी मी उत्तरसुद्धा दिलं नसतं कारण मी वरिष्ठांशी चर्चा करणार होतो मला ही गोष्ट एवढी खटकलेली आहे की महाराष्ट्रासाठी मी जे काय केलं एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये आताच्यापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी झालेलं नव्हतं मराठी भाषेसाठी मी केलं जाही मी जाहीर आव्हान आहे माझ्यावर एका स्टेजवर बसा आणि तुम्ही काय मराठीसाठी केलं आणि मी काय मराठीसाठी दोन वर्षामध्ये करून दाखवलं आहे याचं मी तुम्हाला लेखाजोखा देईन एज्युकेशनमध्ये तुम्ही सांगता की मराठीवर अन्याय झाला कुठला अन्याय झाला माझ्यावर स्टेजवर बसा आणि दाखवा एकाहत्तरपासून हिंदी कंपल्सरी आहे तेव्हा तुमचं एक आंदोलन नाही झालं हिंदी कंपल्सरी काढून टाका म्हणून मग आता आंदोलन का केलं म्युन्सिपाल्टीच्या इलेक्शन तोंडावर आहे म्हणून तुमचं आंदोलन झालेलं आहे राजसाहेब तर मराठीसाठी नेहमी भांडत असतात त्यांच्याबद्दल मी काय बोलणार नाही ते मराठीच्या बोर्डसाठी भांडतात मराठी बोलली पाहिजे म्हणून भांडतात त्यांनी बाळासाहेबांचा वारसा समर्थपणे पुढे चालवला आहे तुम्ही काय केलं तुम्ही मुंबईच्या सगळ्या मराठी स्कूल इंग्लिश मिडीयममध्ये केल्या तुम्हाला मराठीबद्दल बोलायचा अधिकार आहे का याचा विचार झाला पाहिजे मला प्रत्येक गोष्टीची माहिती असते माझं तेवढं वय आहे माझा तेवढा अभ्यास आहे माझं तेवढं काम आहे भले मंत्री नसेल मंत्री नसल्याबद्दल मी कधीही नाराजी व्यक्त केलेली नाही पण माझं एवढं काम एज्युकेशन किंवा मराठी भाषेमध्ये दुसऱ्या कुठल्याही मंत्र्यांनी करून दाखवलेलं मला दाखवावं मी माझ्या राजकीय जीवनातून निवृत्ती पत्करेन आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की दुसऱ्याबद्दल आदराने बोला उगाच फालतूपणा म्हणून ह्याच्यावर बसून जिन्यावर बसून ज्यावेळेला तुम्ही आंदोलनं करता तेव्हा त्याला एक डेप्थ असते तुम्ही आंदोलन तुमच्या विषयापुरतं बोला तुम्हाला विरोधी पक्ष नेतेपद पाहिजे होतं त्याच्यापुरतं बोला कोणाबद्दल घोषणा देतात ज्याने काहीतरी एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये करून दाखवलं त्याच्याबद्दल घोषणा देतात आणि लोकांचा गैरसमज करता ते सहन करणारा मी मनुष्य नाही मी मुख्यमंत्री साहेबांची अपॉइंटमेंट मागितलेली आहे शिंदे साहेबांची अपॉइंटमेंट मागितलेली आहे की याच्यावर काय बोलायचं नंतर मला बोलायचं त्यांनी एकदा मोकळीक दिली तर मी सुद्धा बोलायला मोकळं मी कोणाला घाबरत नाही आणि घाबरलो असेल तर एवढं मोठं राजकारण कधी आयुष्यात करूच शकलो नसतं आणि एक गोष्ट